जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam, Wardha, Maharashtra. मित्रांनो, आज मी आपणास म्हणजे कोयावंशीय गंडजीव जे गोंडियन समाजाचे आहे त्यांच्यासाठी फार महत्त्वपूर्ण अशा सणाची माहिती देतो. मित्रांनो, आपण सर्वजण ज्या कुळाचे, ज्या गोत्राचे आहोत, पुणे मुठवा पहानी पारी कुपार लिंगोच्या शिष्यांनी या संपूर्ण गोंडियन व्यवस्थेमध्ये आपणास एक ते बारा देवांमध्ये विभाजित करून सम आणि विषम या गोत्रांमध्ये आपलं विभाजन केलेले आहे आणि या पृथ्वी तलावर समानता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, कोयावंशीय गंडजीव हा पूर्वी वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या एरियामध्ये राहत होता आणि त्यावेळेस कोणीही कोणाशी लग्न करत होते. परंतु गोंडी पुणे मुंडवा पांजी पारी कुपार लिंगोनी त्यांच्या शिकवणीनुसार आपल्या शिष्यांना या गोंडियन समाजामध्ये जाऊन त्यांच्यात समाजसेवा करण्यास सांगितले आणि या सगळ्या गोंडियन समाजातल्या म्हणजे त्या काळच्या कोयावंशीय लोकांना, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना एक ते बारा देवामध्ये विभाजित करून समानता आणण्याचा प्रयत्न निर्माण केला. सम विषम अशी गोत्रांची विभागणी करून त्यांच्यात वैवाहिक संबंध स्थापन केले. मित्रांनो, त्या अगोदर कोणीही कोणाशी लग्न करत होते, परंतु गोंडी पुणे मोठवा पाणी पारी कुपार लिंगोच्या शिष्याने जेव्हा एक ते बारा देवामध्ये विभाजित केलं, त्यानंतर सम आणि विषममध्ये लग्न होण्यास सुरुवात झाली. मित्र, आज म्हणजे तिसऱ्या धर्मसंगीतीनंतर फक्त चार देव, पाच देव, सहा देव, सात देव एवढेच देव आता शिल्लक आहेत. बाकी एक ते तीन देव आणि आठ, नऊ, दहा, अकरा, बारा हे सर्व देव चार देव, पाच देव, सहा देव, सात देवामध्ये विलीन झालेला आहे. परंतु तिसऱ्या धर्मसंगिनीमध्ये जे गोत्र गैरहजर राहिले, म्हणजे आज जे गोत्र आहे त्यांचे पूर्वज त्यावेळी जेव्हा गैरहजर राहिले त्या त्यामुळे त्यांचे ते अजूनही देव बाकीच आहेत. गोंडी पुणे मुठवा पाहणी पारी कुपार लिंगोनी आपल्या शिष्यांना जेव्हा गोंडियन समाजाला वेगवेगळ्या देवांमध्ये समविषम देवामध्ये विभाजित करण्यास सांगितलं, तेव्हा ज्या ज्या कुळांना जे जे गोत्र मिळालेले असतील त्यांनी त्या देवांची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तो दिवस म्हणजे सगापेन पूजेचा दिवस आहे. आणि सगापेन पूजा दुसरं तिसरं काही नसून ही जीवतीची पूजा असे म्हणतात. मित्रांनो, आषाढ अमावस्येच्या दिवशी याची पूजा केली जाते. फूट पूजेनंतर म्हणजे आखाडीनंतर पंधरा दिवसानंतर ही पूजा गोंडियन समाजाच्या लोकांनी मोठ्या मनोभावे केली जाते. परंतु आज हा समाज शहरामध्ये आलेला आहे. पूर्वी हा खेड्यात राहत होता तेव्हा ज्योती नावाचा सण तो प्रामुख्यानं पाळत होता. परंतु आज शहरात वास्तव्यास आल्यामुळे दुसऱ्या संस्कृतीचं त्याच्या मनावर आक्रमण झाल्यामुळे, घरातील देवी देवतांचे फोटो दुसऱ्या समाजाच्या आल्यामुळे गोंडियन समाजाच्या देवी देवतांना तो मानण्यास सध्या तयार नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे मित्रांनो. आज आमच्या कुटुंबाची, घराची, समाजाची जी हानी झाली असेल तर ती याचमुळे की आम्ही आमच्या देवांना सगापेन पूजा करण्यास विसरलो आहे. देव देवी देवतांना आठवण करण्यास आम्ही विसरलो आहे. त्यांचे स्मरण करण्यास आम्ही विसरलेलो आहे. त्यांची उपासना करण्यास आम्ही विसरलेलो आहे. त्यामुळे आज आमची ही समाजाची, कुटुंबाची, घराची अधोगती झालेली आहे. हे तेवढंच खरं आहे मित्रांनो, आपण माना अथवा नका माना. आषाढ अमावस्या असते त्या दिवशी घरामध्ये साफसफाई केल्या जाते, अंगणामध्ये साफसफाई केल्या जाते आणि संध्याकाळी घरातील मुख्य व्यक्ती किंवा गावातील भूमम आपण जेवढ्या देवाचे आहोत तेवढ्या देवाच्या प्रतिकांना स्वच्छ अशा काशेच्या ताटामध्ये उतरवल्या जाते, स्वच्छ पाण्याने धुतल्या जाते आणि घरामध्ये जे पेनठाण असते, पेनकुली असते, पेनकडा असते, तिथे आपण ज्या देवाचे आहोत त्या देवांना पाहणी पारी कुपार लिंगोंनी त्यांच्या सप्तरंगी ध्वजाप्रमाणे जो कलर दिलेला आहे त्या कलरच्या नुसार त्या कलरचं कापड पेनकड्यावर अंथरल्या जाते. नंतर भूमक किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्ती तांदूळाच्या ज्या देवाच्या आहो तेवढ्या देवाच्या मुठा तिथे ठेवल्या जातात आणि त्यानंतर त्याच्यावर प्रतिकांना, देवाच्या प्रतिकांना आसनस्थ केल्या जाते आणि त्याच्यासमोर गव्हाच्या पिठापासून बनवलेलं खारीक देवांच्या समोर ठेवल्या जाते. बेलपत्री आणि मोह फूल चढवून देवाची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य चढवले जाते. घरातील सगळं कुटुंब आपल्या इष्ट देवी देवतांना ते गोडधोड अन्न चढवतात, अर्पण करतात आणि त्याची मनोभावे पूजा करतात आणि तुझी तुमची कृपादृष्टी आमच्यावर राहू दे, या पद्धतीनं सुखी ठेव, अशा पद्धतीनं घरामध्ये शांतता नांदू दे, गावात शांतता नांदू दे, या पद्धतीने प्रार्थना करतात. अशा पद्धतीनं गोंडियन समाजाचे लोक सगापेन पूजा जिवतीय सण साजरा करतात. आजही गावामध्ये आपल्या घरावर काही बेगडाच्या चिठ्ठ्या चिपकवल्या जातात, त्याला जिवती असे म्हणतात. खेड्यामध्ये आजही हा सण साजरा केला जातो, शहरामध्ये मात्र हा सण विसरलेला आहे. परंतु गोंडियन समाजाच्या लोकांनी प्रामुख्यानं ते ज्या गोत्राचे आहेत, ते ज्या देवामध्ये येतात, ते ज्या देवाचे आहेत त्यांच्या देवाची पूजा त्या दिवशी निश्चितपणे केली पाहिजे. जर आपण आपल्या देवाची कृपादृष्टी घेण्यामध्ये, कृपादृष्टींचा वर्षाव होण्यामध्ये विसरलो तर आपली अधोगती निश्चित आहे. हे गोंडियन समाजाने समजावं. मित्रांनो, या सणाचं महत्त्व आपण आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला द्याल आणि नवीन पिढीला या सणाचं महत्त्व समजावून सांगा. एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. मित्रांनो, आमचा हा प्रयत्न आपणास कसा वाटला याच्यासाठी आपण निश्चितपणे कॉमेंट्स करा. आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सेवा, जय गोंडवा.